आज आपण बनवणार आहोत कुरमुऱ्यांचा चिवडा. त्यासाठी एका पॅनमध्ये मी इथे तीन वाटी कुरमुरे घेतलेले आहेत. आता हे कुरमुरे आपण पाच ते सात मिनटं मंद आचेवर व्यवस्थित भाजून घेणार आहोत. आता गॅसवर मी तडका पॅन ठेवला आहे, त्यात मी घालणार आहे तेल. आता आपण यात घालणार आहोत अर्धा वाटी शेंगदाणे आणि शेंगदाणे चार पाच मिनटं लालसर होईसपर्यंत आपण तेलात तळून घेणार आहोत. आता आपण यात घालणार आहोत कढीपत्त्याची पानं, बारीक चिरलेली मिरचीसुद्धा मी टाकलेली आहे. आणि आता दोन मिनटं ही फोडणी आपण परतून घेऊयात. आणि यात आता आपण घालणार आहोत हळद. आता ही तयार फोडणी आपण भाजलेल्या कुरमुऱ्यांवर घालणार आहोत आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता यात आपण घालणार आहोत चवीनुसार मीठ. आता घालणार आहोत बारीक शेव. तर अशा प्रकारे आपला हा कुरमुऱ्यांचा चिवडा तयार झालेला आहे.